नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 6 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यामध्ये आपल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, राज्यामध्ये पाऊस होणार आहे किंवा नाही, या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आता जे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, या आठवड्यामध्ये पुढे काही दिवस आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याच्या बातम्या समोर येत आहे. तर मित्र, त्या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्र हो, काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्या राज्यामध्ये दिनांक 13 नोव्हेंबर, 14 नोव्हेंबर, 15 नोव्हेंबर आणि 16 नोव्हेंबर दरम्यान आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला पाऊस दिसत आहे आणि बहुतांश भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला पाऊस जो आहे तो आपल्याला पश्चिम, दक्षिण, मध्य महाराष्ट्र आहे, सोबतच मराठवाड्याचा काही भाग आहे, त्यानंतर दक्षिण कोकण विभाग आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस सध्या काही वेदर मॉडेल दाखवत आहे. हवामान खात्याने सुद्धा दिनांक 14 आणि 15 नोव्हेंबर दरम्यान राज्यातील मराठवाडासोबतच कोकण विभागातील, पश्चिम मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यामुळे निश्चितच आपल्याला पुढे काही दिवस आपल्या राज्यामध्ये पाऊस हा पाहायला मिळणार आहे. खास करून आपल्याला उद्या दिनांक 13 नोव्हेंबर 2024 उद्यापासूनच आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळणार असून काही ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका सर्वाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि मित्र हो, यावेळीचा जो पाऊस होणार आहे तो मित्र हो अवकाळी पाऊस असून वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे.